मी एकनाथ शिंदे, मनसेचा माजी तालुका प्रमुख. हे आपला आवाज या चॅनलच्या माध्यमातून तमाम नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा आकांक्षा असतील, त्या मनोकामना ज्या काही असतील त्या पूर्ण हो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपला आवाज हा चॅनल गेले अनेक दिवस सामाजिक प्रश्नावर अतिशय चांगल्या प्रकारचा आवाज उठून समाजामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रथा किंवा वेगवेगळे प्रश्न चांगल्या प्रकारे हाताळून समाजाला न्याय देण्याचे काम करतात, त्याबद्दल त्यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपला आवाज या चॅनलला देखील शुभेच्छा देतो. आणि मी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला माणूस आपली आघाडी संस्थापक अध्यक्ष शरददादा यांच्या वतीने देखील तमाम नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.